बीडमधील संतोष देशमुख हत्याप्रकरणी 3 आरोपींना पळून जाण्यास डॉक्टर वायबसे यांनी मदत केल्याचा पोलिसांना संशय आहे. या प्रकरणी डॉक्टर वायबसे यांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती मिळते. मनोज जरांगे पाटील आज परभणी दौऱ्यावर येणार आहेत. संतोष देशमुख हत्याप्रकरणी परभणीत आज मोर्चा काढला जाणार आहे. जरांगे पाटीलही या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. दरम्यान जरांगे काय बोलणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.
याच्यानंतर हा राजे बोलणार आहे. एकाना
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार बजरंग सोनावणे यांनी बीड विषयामध्ये राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाची भेट घेतली आहे. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाकडे बजरंग सोनावणे यांनी तक्रार दाखल केली आहे. संतोष देशमुख हत्येप्रकरणी आयोगाकडून दखल घेऊन चौकशी केली जावी अशी मागणी खासदार बजरंग सोनावणे यांनी केलेली आहे.
त्या संबंधी लिहिताना ते म्हणतात, आमच्या दयाळू सरकारनं एकंदर सर्व शेतकऱ्या निरोगी.
मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री निर्णय घेतील असं विधान छगन भुजबळांनी केलंय. तपासात काय मिळतं यावर अवलंबून आहे. संतोष देशमुख यांच्या मारेकरी राक्षसांना फाशीशिवाय दुसरी शिक्षा असूच शकत नाही असंही यावेळी भुजबळांनी म्हटलंय.
त्या संबंधी लिहिताना ते म्हणतात, आमच्या दयाळू सरकारनं एकंदर सर्व शेतकऱ्या.
बीडच्या पालकमंत्रीपदाबाबत तिन्ही पक्षाचे नेते निर्णय घेतील त्यावर आपण बोलणार नाही अशी प्रतिक्रिया मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. तसंच SITचा अहवाल आल्यानंतर धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याचा निर्णय होईल असंही त्यांनी स्पष्ट केलंय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्याप्रकरणी सखोल चौकशी व्हायला पाहिजे अशी मागणी राज्यमंत्री इंद्रनील नाईकांनी केली आहे. तर पुरावे नसताना कुठल्याही नेत्याला त्यात जोडणं योग्य नाही असंही ते म्हणाले. नैतिकतेचा विचार हा ज्यानं ज्यानं करावा. धनंजय मुंडेंच्या राजीनामा हा प्रश्नावर भाजप आमदार अभिमन्यू पवार यांनी हे भाष्य केलंय. तर कार्यकर्ते काय करतात हे नेत्याला माहीत नसतं असंही अभिमन्यू पवार यांनी म्हटलंय. पालकमंत्री पदावरून महायुती सरकारच्या नेत्यांमध्ये वाद सुरू आहे अशी टीका सतेज पाटलांनी केली आहे. यामुळे लवकरात लवकर वाद मिटवून जिल्ह्याचं पालकमंत्री जाहीर करा, अन्यथा आम्हाला उपोषणाला बसावं लागेल अशी प्रतिक्रिया सतेज पाटलांनी दिली आहे. मुख्यमंत्री फडणवीसांनी गडचिरोलीसह चंद्रपूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची धुरा सांभाळावी अशी मागणी चंद्रपूरचे भाजप आमदार किशोर जोरगेवार यांनी केली आहे. लाडकी बहीण योजनेचा वापर निवडणुकीसाठी करण्यात आला, यामुळे राज्य सरकारची तिजोरी रिकामी झाली असा आरोप खासदार प्रणिती शिंदेंनी केलाय. या योजनेमुळे इतर योजनांचे पैसे थांबवण्यात आले असा आरोपही प्रणिती शिंदेंनी केलाय. काँग्रेस खासदार प्रणिती शिंदेंनी लाडकी बहीण योजनेवरून सरकारवर टीका केली आहे. त्यावरून मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी निशाणा साधलाय. विरोधी पक्षांवर टीका करून काँग्रेसची अवस्था काय झाली हे मी सांगण्याची गरज नाही असं म्हणत त्यांनी प्रणिती शिंदेंना टोला लगावलाय. लाडकी बहीण योजना सुरू केली तेव्हाच सरकारनं अटी शर्ती का घातल्या नाहीत असा सवाल काँग्रेस आमदार सतेज पाटलांनी विचारलाय. तर अटी शर्ती घालून सरकारनं बहिणींना वाऱ्यावर सोडल्याची टीकाही सतेज पाटील यांनी केली आहे. आपल्या घरात सुरू असलेल्या पत्रकार परिषदेत गुप्तवार्ता विभागाचे पोलीस शिरल्याचा आरोप स्वतः जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. ठाणे पोलिसांच्या गोपनीय विभागाच्या पोलिसांनी चित्रीकरण केल्याचा आव्हाड यांचा दावा आहे. तर पोलिसांनी आपल्यावर वॉच ठेवण्यापेक्षा वाल्मिक कराडवर नजर ठेवावी असा टोलाही आव्हाडांनी लगावलाय.
मुंब्र्यामधील मराठी हिंदी भाषिक वादाप्रकरणी 20 ते 25 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मराठी बोलण्यानं एका मराठी तरुणाला हिंदी भाषिक जमावाकडून धक्काबुक्की करत शिवीगाळ करण्यात आली होती. याबाबतचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. मुंब्र्यात भाषेवरून वाद झाला होता, त्याला भाषिक आणि जातीय रंग देऊ नका अशी प्रतिक्रिया जितेंद्र आव्हाडांनी दिली आहे. तसंच जे घडलं ते चुकीचं असून कोणी भाषा बोलायला कुणाला जबरदस्ती करणं हे चुकीचेच असल्याचं आव्हाड म्हणाले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गृहनिर्माण विभागाच्या बैठकीत मराठीचा आग्रह धरला. बैठकीत प्रेझेंटेशनमध्ये इंग्रजी स्लाइड आल्यानंतर उपमुख्यमंत्र्यांनी मराठीत स्लाइडची विचारणा केली. सामनाच्या भूमिकेचं आमच्याकडून स्वागतच आहे अशी प्रतिक्रिया मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी दिली आहे. सामनामधून मुख्यमंत्री फडणवीसांचं कौतुक करण्यात आलं, त्यावर विखे पाटील बोलत होते. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटातून होणाऱ्या इन्कमिंगवर विचारपूर्वक निर्णय घेण्याची मागणी राष्ट्रवादीच्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी केली आहे. शरद पवारांसोबत असणारे लोक आपल्यासोबत येणार असतील तर आधी अजित पवारांसोबत निष्ठावान राहिले त्यांचा विचार करा, त्यांना विविध संधी द्याव्यात अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे. राजन साळवी यांनी पक्षबदलाचे संकेत दिलेले आहेत. योग्य वेळी योग्य निर्णय घेईन असं राजन साळवी म्हणाले. आपल्या पराभवाला वरिष्ठ कारणीभूत असून त्याचा शोध घेतला गेला पाहिजे असंही ते म्हणाले. शिवसेना ठाकरे पक्षाचे संभाजीनगरचे माजी महापौर नंदकुमार घोडिले यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. एकनाथ शिंदे हिंदुत्ववादी विचारधारा पुढे घेऊन जात आहेत, आम्हाला त्यांचे विचार पटलेत म्हणून आम्ही पक्षप्रवेश केला अशी भावना घोडिले यांनी व्यक्त केली आहे. उद्धव ठाकरे यांनी उपनगरातील उपविभाग प्रमुखांची बैठक घेतली आहे. या बैठकीमध्ये उद्धव ठाकरे यांनी संघटनात्मक बांधणीबाबत चर्चा केली. तसंच उपविभाग प्रमुखांना उद्धव ठाकरे यांनी काही सूचनाही केल्या आहेत. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीतील वॉर्डनिहाय आरक्षणानुसार इच्छुक उमेदवारांनी तयारीला लागा अशा सूचना उद्धव ठाकरे यांनी उपविभाग प्रमुखांना बैठकीमध्ये दिल्या. केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवलेंनी कल्याणमधील लैंगिक अत्याचार आणि हत्या प्रकरणातील पीडित मुलीच्या कुटुंबियांची भेट घेतली आहे. ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी असून आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणी आठवलेंनी केली आहे. कल्याण हत्या प्रकरणातील आरोपी विशाल गवळी याला राहत असलेली इमारत धोकादायक असून केडीएमसीने नोटीस देखील पाठवलेली आहे अशी माहिती रामदास आठवलेंनी दिली आहे. तर संबंधित इमारतीवर कारवाई करावी अशी मागणीही आठवलेंनी केली आहे. माझ्या मंत्रिपदाबाबत मुख्यमंत्री फडणवीसांसोबत कोणतीही चर्चा झालेली नाही अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी दिली आहे. तर नाराजी दूर झाल्याचंही भुजबळ म्हणाले. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंच्या जन्मोत्सवानिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी भुजबळ आले होते. यावेळी त्यांनी हे भाष्य केलंय.
मागील 15 दिवस रायगडमध्ये होतो. येत्या काळात भुजबळांसोबत चर्चा होणार असल्याचं तटकरे म्हणाले. भुजबळ साहेबांचं योगदान मोठं असून पुढच्याही काळात त्यांचं योगदान नक्की राहील आणि आमचं काम सुरू असल्याचं तटकरे यांनी म्हटले आहे.
आज की तुमचं म्हणणं बरोबर आहे, ते स्वतः मुख्यमंत्री आले आणि त्याच्या.
रोजगार हमी मंत्री भरत गोगावलेंनी मंत्रिपदाचा पदभार स्वीकारलाय. गोगावलेंच्या दालनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे फोटो भिंतींवर होते. मात्र उपमुख्यमंत्री अजित पवारांचे फोटो तिथे नव्हतं. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. मुंबई आणि महाराष्ट्रासाठी गृहनिर्माण धोरण हे लोकाभिमुख असावं तसंच लोकांच्या हिताचं असावं असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी म्हटलंय. तसंच पर्यावरणपूरक घर बांधणार असून मुंबईत बाहेर फेकलेला मराठी माणूस मुंबईत आणणार असल्याचंही एकनाथ शिंदेंनी म्हटलंय. मुख्यमंत्री झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्यांदाच आळंदीत संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतलं. यावेळी टाळ मृदुंगाच्या गजरात त्यांचं स्वागत करण्यात आलं. विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर माऊलींचं दर्शन घेतलं. हे दर्शन म्हणजे रिचार्ज घेण्यासाठी होतं असं फडणवीस म्हणाले. इंद्रायणी नदी प्रदूषणावर ठोस उपाययोजना करण्यात येणार असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. लवकरच इंद्रायणी प्रदूषण मुक्त होईल असा दावाही मुख्यमंत्री फडणवीसांनी केलाय. सरकारला शेतकऱ्यांचं सोयाबीन खरेदी करायचं नसल्यानं बारदान नसल्याचं सांगितलं जातंय असा आरोप आमदार रोहित पवारांनी केलाय. अहिल्यानगरच्या जामखेड येथे बारदान नसल्यानं सोयाबीन खरेदी बंद आहे.
की या मतदारसंघाचा विकास आणि तो प्रामाणिकपणे गेल्या 5 वर्षामध्ये आपण करण्याचा प्रयत्न केला आणि.
यावेळी रोहित पवारांनी या बाजार समितीला भेट दिली आहे. उजनी धरणातील पाण्याच्या नियोजनाबाबत बैठक पार पडली. आजपासून रब्बी पिकांसाठी पहिलं आवर्तन सोडलं जाणार असल्याची माहिती जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी दिली आहे. तसंच मे महिन्यापर्यंत उजनी धरणाच्या पाण्याचं नियोजन करणार असल्याचं आश्वासनही विखे पाटलांनी दिलंय. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूरमध्ये एका महिलेनं नव्हे तर एका तृतीयपंथीयानं एका 6 दिवसांच्या नवजात शिशुला मायेची ऊब दिली आहे. नेहा गुरु या इंदूरमध्ये एका किन्नर संमेलनाला गेल्या होत्या. त्यावेळी तिथे त्याला एक नाल्यामध्ये ते 6 दिवसांचं गोंडस बाळ आढळलं. त्या बाळाला घेऊन राहत्या घरी आल्या. मुंबईच्या काही भागात हवेचा दर्जा वाईटच आहे. शुक्रवारीही शिवाजीनगर गोवंडी इथली हवा वाईट श्रेणीमध्ये नोंदवली गेली आहे. बांधकाम वाहनांमुळे होणारे वायू प्रदूषण यामुळे गेल्या 2 महिन्यांपासून हवेच्या प्रदूषणामध्ये वाढ होतीये. मुंबईत दूषित पाण्यामुळे अनेक साथीचे आजार पसरत आहेत. त्यामुळे कॉलरा, गॅस्ट्रो, अतिसार आणि कावीळ या आजारांचे रुग्ण वाढलेत. 2024 मध्ये या आजारांचे सर्वाधिक रुग्ण सापडलेत अशी माहिती आरोग्य विभागाने दिली आहे. अमरावती जिल्ह्यातील अंजनसिंगी इथं साथीच्या रोगांनी थैमान घातले. आतापर्यंत 9 जणांना साथीच्या रोगाची लागण झाली असून अनेकांना उलट्या आणि मळमळ जाणवतीये. दरम्यान ग्रामपंचायतीच्या हलगर्जीपणामुळे गावामध्ये दुर्गंधीचं वातावरण निर्माण झाल्याचा नागरिकांचा आरोप आहे. विद्यापीठे शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेशासाठी महत्त्वाची असणाऱ्या CUET PG परीक्षेच्या नोंदणीला सुरुवात झालेली आहे. 13 मार्च ते 31 मार्च दरम्यान ही परीक्षा होणाऱ्या विद्यार्थ्यांना 1 फेब्रुवारीपर्यंत नोंदणी करता येणार आहे.
मुंबईतील धारावीमध्ये 1.25 लाखांपेक्षा जास्त अपात्र झोपडपट्टी धारकांना घरं मिळणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिली आहे. 2007 पूर्वीचे पात्र झोपडपट्टी धारक 60,000 इतके होते. त्यानंतरचे आणि अपात्र 1 लाखांपेक्षा जास्त झोपडपट्टी धारक असल्याचं समोर आलंय. साईंच्या चरणी 9 दिवसांच्या कालावधीत तब्बल 16,61,80,000 रकमेचे दान साई भक्तांकडून देण्यात आले. नाताळच्या सुट्ट्या, नवीन वर्षाच्या स्वागतावेळी भक्तांकडून साईंच्या चरणी हे भरभरून दान देण्यात आले. एसटीला सतत तोटाचा सहन करावा लागत असल्यानं उत्पन्न वाढीसाठी कल्पक योजना राबवण्यात येणार आहेत. अतिरिक्त उत्पन्न देणाऱ्या चालक आणि वाहनांना वाढीव उत्पन्नातून 20% प्रोत्साहन भत्ता दिला जाणार आहे. नागपूरच्या सीताबर्डी पोलीस स्टेशनमधील 2 कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलंय. प्रवीण वाकोडे आणि समाधान कांबळे यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. 31 डिसेंबरच्या रेस्टॉरंट वाद प्रकरणी तपासात कायदेशीर प्रक्रियेचा भंग केल्यानं त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. जळगाव महापालिकेनं विनापरवानगी लावण्यात आलेले बॅनर्स हटवलेत. शहरातील तब्बल 700 अवैध बॅनर महापालिकेनं काढून जप्त केलेत. यापूर्वी महापालिकेनं 6 जणांवर गुन्हे दाखल केले. अनधिकृत बॅनर्समुळे बदलापूर शहराचं विद्रुपीकरण झालंय. पालिकेनं लाखो रुपये खर्च करून उभारलेल्या चौकांनाही या बॅनरचा विळखा पडलाय. विशेष म्हणजे या बॅनर्सवर नगरपालिकेकडून कोणतीही कारवाई होताना दिसत नाहीये. त्यामुळे नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येतील प्रमुख आरोपींना अटक करण्यात पोलिसांना अद्याप यश आलं नसल्यानं परभणीत रयत क्रांती संघटना आक्रमक झाली आहे. दरम्यान संघटनेकडून निषेध करण्यात आला. हत्यासारख्या घटनांना आळा घालण्यासाठी तातडीनं कठोर पावलं उचलावीत, अन्यथा परभणीत चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. वर्धेत अत्याचार करून तरुणीची हत्या करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. पीडित तरुणीला विहिरीत ढकलून देऊन तिला जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र या तरुणीनं आरडाओरड केल्यानं तिचे प्राण वाचलेत. या प्रकरणी आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पनवेल रेल्वे पोलीस ठाण्यामध्ये हेड कॉन्स्टेबल म्हणून कार्यरत असणाऱ्या विजय चव्हाण यांची गळा दाबून हत्या करण्यात आली होती. यानंतर त्यांना रबाळे ते घणसोली रेल्वे स्थानकादरम्यान धावत्या लोकलसमोर ढकलून देण्यात आलं. या प्रकरणी अज्ञात मारेकऱ्यांविरोधात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. गुंड शरद मोहोळच्या हत्येचा बदला घेण्याच्या तयारीत असलेल्या दोघांना पुणे पोलिसांनी अटक केली आहे. आरोपींकडून 2 पिस्तूल आणि 7 जिवंत काडतूस जप्त करण्यात आलेली आहे. अमरावतीत पतीनंच पत्नीची हत्या केलेली आहे. हत्या केल्यानंतर पती घराला कुलूप लावून फरार झाला. पती पत्नीमध्ये काही दिवसांपासून वाद सुरू होते, त्यातूनच पतीनं हत्या केल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. तर पोलिसांकडून फरार पतीचा शोध सुरू आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पहिल्याच सभेत दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्यावर जोरदार निशाणा साधलाय. मी देखील शीशमहल बनवू शकलो असतो. 10 वर्षात 4 कोटी लोकांना घरं दिली, मात्र स्वतःसाठी घर बनवलं नसल्याचं म्हणत मोदींनी केजरीवालांवर निशाणा साधलाय. दिल्लीच्या विधानसभा निवडणुकीत उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथांच्या बटेंगे तो कटेंगे या नाऱ्याचे पोस्टर्स लावण्यात आलेत. भाजप नेते RP सिंह यांच्या योगींसोबतच्या फोटोंवर बटेंगे तो कटेंगेचं मजकूर लिहिण्यात आलाय. पाटणामध्ये बीपीएससीच्या फेरपरीक्षा मागणीच्या समर्थनार्थ पप्पू यादवच्या पक्षानं रेल रोको करत चक्काजाम केलाय. दरम्यान पोलिसांनी रेल्वे मार्ग मोकळा केला, तर प्रशांत किशोर यांनी गांधी मैदानात धरणे आंदोलन केलं. सोशल मीडियावर हा व्हिडिओ तुफान व्हायरल होतो. या चित्रांमध्ये कलाकारांना बारूद वापरून अनोखी कला दाखवलेली आहे. या अनोख्या पद्धतीनं कलाकारानं गन पावडर ठेवली आणि नंतर त्याला आग लावली आणि यातून फुल आणि वाघाचं चित्र तयार झालंय. ओमानमध्ये समुद्राच्या लाटांमध्ये उंटाचा कळप समुद्र पार करताना दिसला. हे दृश्य लोकांसाठी खरोखरच धक्कादायक होतं, कारण समुद्राच्या पाण्यात उंट चालताना पाहणं हा एक अनोखा अनुभव होता. याबाबत व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय.